नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपण थोडीशी बोरनांविषयी माहिती घेणार आहोत. मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरनान करण्यात येते. तर हे बोरनान म्हणजे काय, कधी करावे, कोणाचे करावे हे आपण बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बोरनांविषयी माहिती घेऊया. नव्या वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. त्या दिवशी बोरनान करतात. एखाद्या नवविवाहितेला जसे हलव्याचे दागिने घालून जसे सजवण्यात येते, तसेच लहान मुलांना देखील हलव्याचे दागिने घालून सजवण्यात येते. तर हे बोरनान 5 वर्षाच्या आतील लहान मुलांचे करतात. शिशुवयात हे बोरनान केले जे थंडीपासून संरक्षण होण्यासाठी, बचाव होण्यासाठी गाजर, बोरं, तिळगुळ, ऊसाचे तुकडे, शेंगा, चिरमुरे, चॉकलेट, गोळ्या आणि सुट्टे पैसे असे साहित्य घेऊन लहान मुलाला काळ्या रंगाचे कपडे घालून त्याला लहान मुलांच्या मध्ये बसवायचं आहे, त्याचं औक्षण करायचं आहे. या निमित्ताने लहान मुलांना व सुवासिनी बायकांना बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकू दिला जातो आणि त्या लहान मुलाला बसवून मुलांच्या मध्ये त्याचे औक्षण करायचे आणि हे सगळं साहित्य जे आपण घेतलेलं आहे ते एका ताटामध्ये ते त्या मुलाच्या अंगावरून घालायचे आहे. आणि ते काय करायचं आहे, लहान मुलांनी नंतर ते सगळं गोळा करायचं, एक म्हणजे ना या निमित्ताने हळदी कुंकू द्यायचं. आणि या निमित्ताने मुलं पण काय करतात, ऊस, गाजर, बोरं हे त्यांच्याकडून खाल्लं जातं आणि त्यांच्या शरीराची पण ऊब तयार होते, ऊर्जा तयार होते. त्यामुळे त्यांचा थंडीपासून पण बचाव होतो, येणाऱ्या उन्हाळ्यासाठी पण त्यांचं शरीर सक्षम होतं आणि म्हणूनच तर बोरनान केलं जातं लहान मुलांचं. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.